भारताचे अटर्नी जनरल महान्यायवादी म्हणून कोणाची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन नंबर एक के के वेणुगोपाल, ऑप्शन नंबर दोन मुकुल सैनी, ऑप्शन नंबर तीन विक्रम सिंग, ऑप्शन नंबर चार आर एस व्यंकटरमणी. तर या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर चार आर एस व्यंकटरमणी यांची पुन्हा भारताचे अटर्नी जनरल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. यांचा पदभार दोन हजार बावीस पासून चालू झाला होता. यांना पुन्हा दोन वर्षासाठी अटर्नी जनरल म्हणून नियुक्ती देण्यात आलेली आहे. यांची नियुक्ती राष्ट्रपतींच्या हस्ते कलम शहात्तर नुसार केली जाते. आता बघूयात त्यांची काही प्रमुख कार्य आणि पात्रता. सरकारचे कायदेशीर सल्लागार. महान्यायवादी भारत सरकारला कायदेशीर बाबींवर सल्ला देतात. सर्वोच्च न्यायालयीन अधिकार. त्यांना भारताच्या सर्व न्यायालयांमध्ये बाजू मांडण्याचा अधिकार असतो. त्यांची पात्रता. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी आवश्यक असलेली पात्रता त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. जसे की किमान पाच वर्ष उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून काम करणे किंवा किमान दहा वर्ष उच्च न्यायालयात वकिली करणे. त्यांची नियुक्ती ही राष्ट्रपतींच्या हस्ते केली जाते आणि राष्ट्रपतींच्या मर्जीनुसार ते पदावर राहतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.